नमस्कार मित्रांनो, तर आज खूप दिवसाच्या नंतर पुन्हा एकदा माझ्या किशन जाधव या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता चौदा एप्रिल जवळ येत आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जवळ येत आहे. मग प्रत्येकाची इच्छा असते की बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं थोडं का होईना परंतु भाषण करता यावं. तर मग आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं भीम जयंतीच्या निमित्तानं भाषण कसं करावं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. पण त्याच्यापूर्वी माझ्या या किशन जाधव या यूट्यूब चॅनलला जर आणखी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच्या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, म्हणजे ज्यांनी आतापर्यंत कधीच भाषण केलं नाही असा व्यक्तीसुद्धा हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर दोन मिनिट, तीन मिनिट, पाच मिनिट तरी कमीत कमी भाषण चांगल्या पद्धतीनं करू शकतो. तर काही महत्त्वाचे मुद्दे मी या ठिकाणी काढलेले आहेत. भीम जयंती निमित्ताचे भाषण कसे करावे, त्याच्यानंतर सुरुवात, सगळ्यात महत्त्वाची असते सुरुवात. म्हणजे ज्या व्यक्तींना आतापर्यंत जास्त कधी भाषणं केले नाही, कसं भाषण करावं ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत नाहीत, अशांसाठी हे काही मी मुद्दे या ठिकाणी काढलेले आहेत. सुरुवात आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या सुरुवात असतात. जर आपल्याला जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्राच्या बद्दल माहिती असेल तर आपण एक संदर्भ देऊन त्यांचे कार्य, त्यांच्या कार्याचा थोडाफार उल्लेख करून देखील आपण आपल्या भाषणाची सुरुवात करू शकतो. परंतु सगळ्यात सोपी जे लहानपणापासून आपण करत आलो ते म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे उपस्थित वगैरे वगैरे अशी सुद्धा आपण या ठिकाणी सुरुवात करू शकतो. आणि दुसरी म्हणजे एखादा बाबासाहेब आंबेडकरांचा एखादा जरी विचार आपण घेऊन सुरुवात करू शकतो. जसं की एक विचार होता की आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझं मनगट आणि माझ्या मेंदूचा उपयोग काय, या शब्दात समाजात बदल घडवून आणणारे घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मी दोन शब्द बोलेल तरी ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. अशा पद्धतीने देखील म्हणजे एकच विचार, असे कित्येक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. मग असा एखाद्या विचाराने देखील आपण आपली सुरुवात करू शकतो. म्हणजे जसे आपल्याला योग्य वाटेल तशा पद्धतीनं आपण आपली भाषणाची सुरुवात करू शकतो. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झाला, कुठे झाला याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ शकतो तीस ते चाळीस सेकंदामध्ये. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण कुठं झालं, त्यांचं बालपणाचं सुरुवातीचं शिक्षण कुठं झालं, ह्या काही जर महत्त्वाचे बालपण जर आपण त्यांचं पकडलं तर कमीत कमी चाळीस ते पन्नास सेकंद किंवा एक मिनिटाच्या जवळपास आपण निश्चित रूपाने त्याची माहिती काढू शकतो. त्याच्यानंतर कार्य, कार्य तर आता एवढे सगळे कार्य आहेत की जे आपण पाच मिनिटाच्या भाषणामध्ये किंवा एका घंट्याच्या व्याख्यानामध्ये सुद्धा आपण सांगू शकत नाही, तेवढे मोठे त्यांचे कार्य आहेत. जे तुरळक कार्य आपल्याला माहीत असेल, आपल्याला ज्याच्याबद्दलचा अभ्यास आहे किंवा आपण जे कार्य सगळ्यात जास्त लोकांना माहीत आहेत असे काही जे कार्य आहेत हे कार्याचा आपण उल्लेख आपल्या भाषणामध्ये करू शकतो. त्याच्यानंतर त्यांचा मृत्यू कधी झाला, कुठे झाला व कशामुळे झाला, ह्या सुद्धा काही गोष्टी आहेत की याचा सुद्धा उल्लेख आपण आपल्या भाषणामध्ये करू शकतो. त्याच्यानंतर शेवट जशा पद्धतीनं सुरुवात सांगितलं तसं शेवट. एखादा जर स्पेसिफिक विषयावर किंवा मुद्द्यावर जर पकडून तुम्ही भाषण केलं असेल, एखादा कुठला तरी संदेश लोकांपर्यंत पोहोचविण्याचं काम केलं असेल, तर मग तुम्ही एखादा आशावाद व्यक्त करू शकता की असं पुढच्या असं आपण करतील, असं वागतील. वेगवेगळ्या पद्धतीचे आशावाद असतात. एखादा आशावाद एखादा प्रसंग सांगून, एखादी गोष्ट सांगून, काही एखादी चारोळी, कविता, शेरोशायरी घेऊन सुद्धा आपण आपल्या भाषणाचा शेवट करू शकतो. किंवा ज्यांना समजा कुठलाच जमत नाही, जेवढं आपलं भाषण करणं झालं शेवटी आपण शेवट करणार आहोत तेवढं आपण डायरेक्ट म्हणू शकतो की एवढे शब्द बोलून मी माझे भाषण थांबवतो, जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय वगैरे. अशा पद्धतीने जे आपल्याला वाटेल त्या पद्धतीनं आपण आपला शेवट सुद्धा करू शकतो. म्हणजे या व्हिडिओमध्ये काही जनरल, ज्या व्यक्तीनं कधी भाषण केलं नाही, ज्यांना भाषण सुद्धा तयार करायला जमत नाही, अशा लोकांसाठी स्पेशल हा व्हिडिओ होता. कारण एक साधा, सोपा आणि सिंपल, ज्याच्यामधून आपल्याला खूप सोप्या पद्धतीनं कळेल की नेमकं भाषण कसं करावं. तर खूप सोपं आहे. तुम्ही सुरुवात आपल्या पद्धतीनं, शेवट आपल्या पद्धतीनं, फक्त मधामध्ये काही तुम्हाला कार्य ॲड करायचे, त्यांना जन्म, बालपण, कार्य आणि मृत्यू या एवढ्याचा जरी पकडून आपण जर हे बालपण, मृत्यू, कार्य याचं पकडून जर आपण चार मिनिट आणि हे तीस सेकंद सुरुवात, तीस सेकंद शेवट, म्हणजे पाच मिनिटाचं भाषण आपण अशा कन्सेप्टला या मुद्द्यांना फॉलो करून सुद्धा करू शकतो. मग राहिला प्रश्न, या सगळ्या मुद्द्यांमध्ये आपल्याला याला चांगलं भाषण, अट्रॅक्टिव्ह, लोकांना आवडण्यासारखं भाषण तयार करण्यासाठी काय करावं लागेल, तर त्याच्यामध्ये काही आपल्याला कविता ॲड कराव्या लागतील, एखादी गजल आवड ॲड करावी लागेल, शेरोशायरी आवडत असेल तर एखादी शेरोशायरी सुरुवातीला शेवटी कुठेतरी ॲड करू शकतो. एखादा अभंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला लागू होणारा जर एखादा अभंग असेल एखादा संताचा, ते अभंग घेऊ शकतो. किंवा एखादी घटना सध्याची, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या असा एक वेगळ्या पद्धतीचा विचार होता आणि मग त्या विचाराच्या विरोधात एखादी काही अशी घटना झाली का की जे बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केले, जे विचार दिले ते आज आपण आत्मसात करत नाहीत, अशी एखादी कुठे म्हणजे भरपूर साऱ्या घटना असतात ज्या लागू होणाऱ्या त्या आपण घेऊ शकतो. आणि प्रसंग प्रसंग देखील आपण स्वतः एखादा अनुभवलेला प्रसंग घेऊ शकतो. किंवा जर वाटलं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रातील एखादा असा प्रसंग, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि शाहू महाराजांचा देखील खूप छान प्रसंग आहे, बाबासाहेबांचा आणि रामजी बाबांचा सुद्धा जेव्हा त्यांच्या परीक्षा चालू होत्या त्यावेळेचा सुद्धा तो प्रसंग खूप प्रेरणादायी आहे. असं वेगवेगळ्या पद्धतीचे प्रसंग देखील आपण आपल्या भाषणामध्ये ॲड करू शकतो. या व्हिडिओमध्ये मित्रांनो खूप सोप्या पद्धतीनं तुम्हाला मी भाषण कसं करावं हे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या किती बी नवीन माणूस असलो तर या सगळ्या गोष्टींना फॉलो करून ते शंभर टक्के चार ते पाच मिनिट भाषण करू शकतं. फक्त हे कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये फक्त एक जनरल माहिती घेतली, परंतु आणखीन एक व्हिडिओ आपण पुढच्या आठवड्यामध्ये येत्या शनिवारी आपण पोस्ट करणार आहोत की ज्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन ज्या माणसांनी आतापर्यंत भरपूर भाषण केलेत असे अशा पद्धतीचे नॉर्मल, पण आणखीन अट्रॅक्टिव्ह, अभ्यासू कसं भाषण करायचं, कुठले मुद्दे त्याच्यामध्ये वापरायचे, आपण पुढच्या आठवड्यामध्ये शनिवारी माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ येईल, त्याच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. आणि ते व्हिडिओ बघण्यासाठी किंवा असेच वेगवेगळे महत्त्वाचे भाषणाच्या संदर्भात, सूत्रसंचालनाच्या संदर्भात व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या या किशन जाधव नावाच्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रत्येकाची इच्छा असते की बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं थोडकं भाषण, थोडंसं भाषण करण्याची. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. खूप खूप धन्यवाद.